नवरा आला वेशी पाशी. सो आज आहे माझ्या दादा वहिनीची 25th anniversary. ही आहे नवरी, हा आहे नवरा आणि हे आहेत नवते ते वराडी. वाढदिवस, तर सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण. या. कृपया नवऱ्या मुलाच्या मुलीने नवऱ्या मुलाला घेऊन यावे. कृपया नवरीच्या मुलीने नवरीला घेऊन यावे.
आली
ही अक्षता वाटायला. हा, थोडे थोडे दे.
एवढं नाही द्यायचं, थोडं.
अक्षता वाटप चालू आहे. या अक्षता वेस्ट नका करू, आपण फुलांच्या पाकळ्या यूज करू. सामाजिक संदेश. कृपया मंगलाष्टकांना सुरुवात करावी.
संस्थितं गणपती
नीचे का बोलला?
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं मंगलं शुभमंगला
मंगलम
शुभमंगला
सावधान.
शुभमंगला
सावधान.
शुभमंगला.
टाटा टाटा टाटा. बिन बुलाए बाराती पीछे. कृपया करवलीने डोळ्याला पाणी लावावे. नवरा नवरी गृहप्रवेश करतायत. उखाणा घ्या, उखाणा. नवरीबाई, उखाणा घ्या.
कपाळी लावत होते कुंकू, कुंकवात पडला मोती, प्रफुल्ल मिळाले पती, ईश्वराचे आभार मानू किती.
ओहो, नवऱ्या मुलाने नाव घ्या.
भाजीत भाजी मेथीची, स्नेहल माझ्या प्रीतीची.
लक्ष्मी आलेली आहे. हॅपी 25वी अॅनिव्हर्सरी, हॅपी 25वी अॅनिव्हर्सरी, हॅपी 25वी अॅनिव्हर्सरी. पडा. टाटा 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 टाटा.
शुभ लग्न.
तर लग्नाची तारीख आहे 8 एप्रिल 2025. विवाह स्थळ आहे पांचाळांचं घर आणि स्नेह भोजनाची वेळ आहे 10 ते 11. चला या.